जय जय Raghuveer Samarth, जय जय Raghuveer Samarth, जय जय Raghuveer Samarth. उपस्थित सर्व श्रोतेजनांचे चैतन्य आत्मन हार्दिक स्वागत करीत आहे. आजचा ग्रंथ वाचनाचा आपला पस्तीसावा दिवस, फेब्रुवारी चार दोन हजार सव्वीस. तर आजचे ग्रंथ वाचन सुरू करण्यापूर्वी आपण नेहमीप्रमाणे संत श्री Ramdas Swami यांना गुरुवंदना देऊया. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. जय जय Raghuveer Samarth. आता आपण Sarth Shree Dasbodh या ग्रंथाच्या श्रवणाचे महत्व, म्हणजेच दररोज या ग्रंथाचे श्रवण केल्याने आपल्याला त्याची काय फलप्राप्ती होईल, ते Samarth श्री Ramdas Swami यांनी त्यांच्या Sarth Shree Dasbodh या ग्रंथाच्या प्रथम दशकात प्रथम समासात वर्णन केलेले आहे. त्या फलश्रुतीचे आता आपण वाचन करूया. सर्व संशय एकदम नाहीसे होऊन क्रियेमध्ये म्हणजे आचारामध्ये, येथे अर्थ असा आहे की जो हा ग्रंथ नित्य नियमित श्रवण करेल त्याच्या आचारामध्ये म्हणजे आचरणामध्ये म्हणजेच वागणुकीमध्ये ताबडतोब फरक पडतो. सायुज्य मुक्तीचे रहस्य कळून येऊन तिच्या प्राप्तीचा सुलभ मार्ग सापडतो. दुसऱ्या बिकट साधनांचे कारण पडत नाही. अज्ञान, दुःख व भ्रांती यांचा नाश होऊन तत्काळ ज्ञानाचा लाभ होतो, अशी या ग्रंथाची फलश्रुती आहे. योग्यांचे परमभाग्य असे वैराग्य अंगामध्ये बांधते.
विवेक व चातुर्य यथा योग्य प्राप्त होते. जे कोणी संशयग्रस्त, अवगुणी व अवलक्षणी असतील ते सुलक्षणी, धूर्त, तत्ववेत्ते, चतुर व समयत्न असे होतील. आळशी असतील ते उद्योगी होतील. पाप्यांना पश्चाताप होऊन ते शुद्ध होतील. आणि भक्ती मार्गाचे निंदक असतील तेही भक्ती मार्गाला वंदन करू लागतील. बद्धांचेच मुमुक्षु होतील व मूर्ख अतिदक्ष होतील. अभक्तांना भक्ती मार्गाच्या योगाने मोक्ष मिळेल. अनेक दोषांचा नाश होऊन पतित असतील तेच पावन होतील. तात्पर्य, हा ग्रंथ नुसता ऐकल्याने प्राण्याला उत्तम गती मिळेल. देहबुद्धीमुळे येणारे अनेक प्रकारचे धोके, संशयाचे अनेक धागेदोरे, संसारातील अनेक उद्वेग हा ग्रंथ ऐकल्याने नाश पावतील. हा ग्रंथ ऐकल्याने अधोगती चुकून मनास विश्रांती व समाधान मिळेल, अशी या ग्रंथाची फलश्रुती आहे. ज्याचा भावार्थ जसा असेल तसे त्याला फळ मिळेल. जय जय Raghuveer Samarth. आता आपण पुढील ग्रंथ वाचनास सुरुवात करूया. सध्या आपण Sarth Shree Dasbodh या Samarth लिखित ग्रंथातील Dashak दुसरा, Samas सातवा, सत्व गुणलक्षण या समासाचे वाचन करीत आहोत. कालपर्यंत आपण तिसाव्या ओळीपर्यंत वाचन केलेले आहे. आज आपण ओळी क्रमांक एकतीस ते ओळी क्रमांक एक्केचाळीस पर्यंत वाचन करणार आहोत. चला तर मग आपण आजच्या वाचनास सुरुवात करूया. तिथी पर्व महोत्सव. बघा, तिसावी ओळी जिथे संपते तिथे एकतीसावी ओळी सुरू होते तिथी पर्व या शब्दांपासून. तिथी पर्व महोत्सव तेथे ज्याचा अंतर्भाव, काया वाचा मने सर्व अर्पितो Satvagun. हरिकथेसी तत्पर गंधे माळा आणि भूषर, घेऊन उभी निरंतर तो Satvagun. नर अथवा नारी यथान शक्ती सामग्री, घेऊन उभी देवद्वारी तो Satvagun. महत्कृत्य सांडून माग क्षमा असावी, मत कृत्य सांडून मागे देवास ए लाग वेगे, भक्ती निकट अंतरंगे तो Satvagun. थोरपण सांडून दुरी नीच कृत्य अंगीकारी, तिष्ठत उभी देवद्वारी तो Satvagun. देवालागी उपोषण वर्जी तांबूल भोजन, नित्यनेम जप ध्यान करी तो Satvagun. शब्द कठीण न बोले अति नेमेसी चाले, योगी जेने तोषविले तो Satvagun. सांडून या अभिमान निहकाम करी कीर्तन, खेद रोमांच इति पूर्ण तो Satvagun. अंतरी देवाचे ध्यान तेने निडारले नयन, पडे देहाचे विस्मरण तो Satvagun. हरिकथेची अति प्रीती सर्वथा नये विकृती, आधिक प्रेमा आदि अंती तो Satvagun. मुखी नाम हाती टाळी नाचत बोले विदावळी, घेऊन लावी पायधुळी तो Satvagun. जय जय Raghuveer Samarth. आता यापुढे आपण ओळी क्रमांक एकतीस ते ओळी क्रमांक एक्केचाळीस यांचा मराठीतील अर्थ पाहूया. या पृष्ठावर जिथून एकतीस नंबर सुरू होते तिथून एकतीसावी ओळी सुरू होते, तेथूनच आपण वाचनास सुरुवात करूया. विशेष तिथी पर्वणी नित्य नैमित्तिक महोत्सव यांच्या ठाई ज्याची मनापासून आवड असते आणि त्यासाठी काया वाचा मने करून जो झटतो तो Satvagun. भगवत कथेला जो अगदी तत्पर असतो, मग ती कोणीही स्त्री अगर पुरुष असो, हातात गंध अथवा सुवासिक द्रव्ये, फुलांच्या माळा, धुसर, दुक्का इत्यादीपैकी यथाशक्ती साहित्य घेऊन जो देवद्वारी उभा असतो अथवा स्वतः हरिकथा करण्याची आवड असते व शिवाय वरील प्रकारचे साहित्य घेऊन जो दुसऱ्याच्या कथा कीर्तनास तत्पर असतो तो Satvagun. स्वतःचे प्रापंचिक महत्वाचे काम असले तरी ते बाजूस ठेवून देवासाठी त्वरेने येतो अशी ज्याच्या अंतःकरणात जिव्हाळ्याची भक्ती आहे आणि जो स्वतःचा थोरपणा बाजूस ठेवून देवाची हलकी सलकी कामे सुद्धा करतो व पडेल ती सेवा करण्यास देवद्वारी सारखा उभा असतो, मोठेपण विसरून हलकी कामे भक्तिपूर्वक करतो, तो Satvagun. देवाप्रित्यर्थ उपवास करणे किंवा विडा जेवण वर्ज्य करणे, जप ध्यान वगैरे नित्यनेम करणे, तसेच कोणासही दुशब्द कठोर शब्द न करणे, देवाच्या भक्तीमुळे देवदासाशी मृदू बोलणे, योगी लोकही मान डोलवतील अशा प्रकारे अतिशय नियमितपणाने मर्यादेने चालणे, तो Satvagun. अभिमान टाकून देऊन निष्काम चित्ताने जो अशी हरिकथा करतो की त्याचे अंगी घाम येणे, रोमांच उभे राहणे इत्यादी अष्ट सात्विक भाव उत्पन्न होतात. अष्ट सात्विक भावांसह कीर्तन ऐकतात व अंतःकरणात भगवंताचे ध्यान प्रकट होऊन त्यामुळे डोळ्यांतून प्रेमाश्रू वाहू लागतात. निढारले नयन, देहाचा विसर पडतो, देहभाव विसरतो व नेत्र प्रेमाश्रूंनी वाहतात. हरिकथेची इतकी उत्कट प्रीती उत्पन्न होते की तिचा कधीच कंटाळा येत नाही. कीर्तनाच्या आरंभापासून अखेरपर्यंत सर्व काळ चढते वाढते प्रेम असते. मुखाने नामघोष करीत असतो, हातांनी टाळ्या वाजवितो, नाचतो, तोंडाने भगवंताचे गुणानुवाद गात असतो. भगवत भक्तांची पायधूळ मस्तकी लावतो, तो Satvagun. जय जय Raghuveer Samarth. या पुढील ओव्यांचं वाचन आपण पुढील भागात पाहू. आता क्षमा असावी. आता आपण कृतज्ञतापूर्वक संत शिरोमणी श्री Ramdas Swami यांना वंदन करून आजच्या भागाची सांगता करूया. शुकासारिके पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु Ramdas.
जय जय Raghuveer Samarth. उपस्थित सर्व श्रोत्यांचे ग्रंथ श्रवण केल्याबद्दल पुन्हा एकदा आभार. आपणा सर्वांना एक नम्र विनंती, आपले हे दररोजचे ग्रंथ वाचन जर आपल्याला आवडत असेल, रुचत असेल, जर त्यातून आपल्याला काही ज्ञानबोध नित्य होत असेल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करावा, लाईक करावे की जेणेकरून आम्हाला पुढील ग्रंथ वाचन करण्यास प्रोत्साहन मिळेल. ही आपणा सर्वांना नम्र विनंती. जय जय Raghuveer Samarth. भेटू पुढच्या भागात.